हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS semi government म्हणजेच प्रायव्हेटचा कॉलेज वाईज आणि कॅटेगरी वाईज पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. 2025ला काय आलेला आहे. अगोदर आपण काय पाहिलेलं आहे? गव्हर्नमेंटचं सर्व पाहिलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रायव्हेटचे कट ऑफ पाहणार आहोत कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज. आजच्या डेटमध्ये मी तुम्हाला 1 ते 7 कॉलेजपर्यंत कट ऑफ सांगणार आहे. लाईक जसं आपण MBBS गव्हर्नमेंटचं डिस्कस केलेलं आहे. यानंतर टोटली 21 कॉलेजेस आहेत. पालघर आणि जालन्याच्या कॉलेजचं तुम्हाला मी सांगणार नाहीये, तर टोटली 21 कॉलेजची तुम्हाला कट ऑफ मी शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 7 कॉलेज डिस्कस करणार आहोत आणि सेकंड राऊंडसाठी किती मार्कांनी कट ऑफ खाली येईल आपण ते देखील पाहू. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS private college wise आणि कॅटेगरी वाईज आपण कट ऑफ पाहणार आहोत 2025चा पहिल्या राऊंडचा. ओके, यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कॉलेज नंबर 1 ते 7 म्हणजे 7 कॉलेज आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, यानंतर सेकंड राऊंडचा कट ऑफ काय येईल आपण ते देखील पाहू आणि जालना आणि पालघरच्या कॉलेजचा मी कट ऑफ तुम्हाला शेअर नाही करणार. तुम्ही विचारायचं असं विचारू शकता, पण मी शेअर नाही करणार. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? MBBS private म्हणजेच semi government first round cut off 2025चा काय आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. आणि आज आपण 7 कॉलेजचा कट ऑफ पाहणार आहोत. 1 ते 7 कॉलेज लिस्टमध्ये तुम्हाला PDF मी शेअर करेलच, पूर्ण PDF मी तुम्हाला शेअर करेलच, जस्ट तुम्हाला माहित असावे म्हणून मी सांगत आहे. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, 1 नंबरचं कॉलेज आहे, 1108 कॉलेजचा कोड आहे, तेरणा मेडिकल कॉलेज मुंबईचं. या कॉलेजचा आपण कट ऑफ पाहणार आहोत पहिल्या राऊंडचा काय आलेला आहे. ओके, सो गाईज, ओपनसाठी 504 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी 508 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर SC category 435 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 437 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर ST category 336 हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 337 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर VJ category 478 मुलांचा आहे आणि मुलींचा 468 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT1 446 मुलांचा आहे आणि 446 मुलींचा आहे. या ठिकाणी SML मध्ये थोडासा फरक राहील. ओके, यानंतर NT2 496 मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 493 मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT3 501 मुलांचा कट ऑफ आलेला आहे. या ठिकाणी मुलींना सीट भेटली नव्हती. ओके, यानंतर OBC oblique SBC 500 मुलांचा कट ऑफ आहे, 500 मुलींचा कट ऑफ आहे, थोडासा SML मध्ये फरक राहील. ओके, यानंतर SEBC category 493 हा मुलांचा कट ऑफ आहे, 479 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? समजलं? यानंतर दुसरं कॉलेज कोणतं आहे पहा, 2 नंबरचं कॉलेज आहे, 1105 कॉलेजचा कोड आहे, KJ Somaiya कॉलेजचं नाव आहे, KJ Somaiya medical college Mumbai. हे देखील मुंबईचंच कॉलेज आहे, KJ Somaiya. या कॉलेजचा कट ऑफ आपण पाहू. ओके, सो गाईज, ओपनसाठी 520 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 530 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर SC category 453 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 454 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर ST कॅटेगरीचं पहा, 346 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 371 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर VJ category 493 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलीला या ठिकाणी सीट भेटलेली नाहीये. ओके, यानंतर NT1 480 मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी मुलीला सीट भेटलेली नाहीये. यानंतर NT3 501 हा मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, 502 हा मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT3 517 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी मुलीला सीट नव्हती. ओके, यानंतर OBC oblique SBC 509 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 508 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर SEBC 500 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि 499 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? यानंतर तिसरं कॉलेज पहा. तिसरं कॉलेज आहे 1157 कॉलेजचा कोड आहे, भारतरत्न अटल बिहारी कॉलेजचं नाव आहे आणि हे कॉलेज पुण्याचं आहे. या कॉलेजच्या कट ऑफ बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, ओपनसाठी मुलांचा 512 कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 512, या ठिकाणी SML मध्ये फरक राहील. ओके, यानंतर SC category 438 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 437 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर ST category 342 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 341 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर VJ category 483 मुलांचा कट ऑफ आहे, 483 मुलींचा कट ऑफ आहे, यामध्ये SML चा फरक आहे. ओके, यानंतर NT1 मुलांसाठी सीट नव्हती पण मुलींसाठी सीट आहे, 461 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT2 505 हा मुलांचा कट ऑफ होता, मुलीला या ठिकाणी सीट नव्हती. यानंतर NT3 510 मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलीला या ठिकाणी सीट नव्हती. यानंतर OBC oblique SBC 510 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 511 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर SEBC 504 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 507 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात? तीन कॉलेज समजले तुम्हाला. आता 4 नंबरचं कॉलेज पहा. 4 नंबरचं कॉलेज आहे 1223 कॉलेजचा कोड आहे, NKP Salve medical college, जे की नागपूरचं कॉलेज आहे. या कॉलेजचा कट ऑफ आपण पाहणार आहोत. ओके, सो गाईज, ओपनसाठी मुलांचा 488 एवढा कट ऑफ आलेला आहे, मुलींचा 493 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर SC category 435 हा मुलांचा कट ऑफ आहे आणि मुलींचा 443 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर ST category 338 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 342 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर VJ category 470 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 367 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT1 441 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 442 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT2 487 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी मुलीला सीट नाहीये. यानंतर NT3 486 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलीला या ठिकाणी सीट नाहीये. ओके, यानंतर OBC oblique SBC 487 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींसाठी 488 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर SEBC 480 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 482 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. आपण NKP Salve college बद्दल डिस्कस केलेला आहे. ओके, यानंतरचं पाचवं कॉलेज आहे 1136 कॉलेजचा कोड आहे Kashibai Navale Medical College Pune, Kashibai Navale Medical College पुण्याचा कट ऑफ आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो काही ओपनसाठी मुलांचा 501 एवढा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 504 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर SC category 445 मुलांसाठी कट ऑफ आहे आणि 440 हा मुलींचा कट ऑफ आहे. ओके, यानंतर ST category 340 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 341 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर VJ category 480 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींना या ठिकाणी सीट नाहीये. ओके, NT1 459 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि 456 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर NT2 499 मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलींना या ठिकाणी सीट नाहीये. ओके, यानंतर NT3 500 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि 501 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर OBC oblique SBC 498 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि 499 मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर SEBC 497 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 500 एवढा कट ऑफ आलेला आहे. आलं लक्षात समजलं तुम्हाला? यानंतर आपलं सहावं कॉलेज आहे 1122, कॉलेजचा कोड आहे मायमर मेडिकल कॉलेज पुणे. या कॉलेजचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. ओके, कॅटेगरी वाईज. ठीक आहे, सो काही ओपन साठी 496 मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 499 मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर SC category 431 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 433 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर ST category 333 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 336 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर 475 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, या ठिकाणी मुलीला सीट नाहीये. ओके, यानंतर NT1 465 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 442 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर NT2 496 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 493 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर NT3 496 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, मुलीला या ठिकाणी सीट नाहीये. ओके, यानंतर OBC oblique SBC 493 मुलांसाठी कट ऑफ आलेला आहे, 495 मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर SEBC 492 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि 494 मुलींचा कट ऑफ आलेला आहे. टोटली आपले 6 कॉलेजेस झालेले आहेत. ओके, आजच्या डेट मधलं आपलं शेवटचं कॉलेज, 7व्या नंबरचं कॉलेज कोणतं आहे? 1138 कॉलेजचा कोड आहे, डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगाव. या कॉलेजबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे प्रायव्हेटसाठी. ओके, सो काही ओपनसाठी मुलांचा 498 कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा देखील 498, फक्त SML मध्ये थोडासा फरक राहील. ओके, यानंतर SC category 426 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 429 एवढा कट ऑफ आलेला आहे. यानंतर ST category 337 हा मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 339 हा मुलींचा कट ऑफ आलेला आहे. यानंतर VJ category 473 मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 471 मुलींसाठी कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर NT1 category 445 मुलांचा कट ऑफ आलेला आहे, 443 मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, NT2 497 मुलांचा कट ऑफ आहे, 493 मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर 497 मुलांचा कट ऑफ आलेला आहे NT3 साठी आणि 494 मुलींचा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर OBC oblique SBC 496 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 492 एवढा कट ऑफ आलेला आहे. ओके, यानंतर SEBC 492 मुलांचा कट ऑफ आलेला आहे आणि मुलींचा 487 एवढा कट ऑफ आलेला आहे. आपण 7 MBBS चे प्रायव्हेटचे कॉलेज आपण पाहिलेले आहेत, कॅटेगरी वाईज आणि कॉलेज वाईज, समजलं तुम्हाला? आणि आता सांगतो, साधारणतः सेकंड राऊंडला 5 ते 7 मार्कांनी कट ऑफ डाऊन येऊ शकतो. 5 ते 7 मार्कांनी सेकंड राऊंडला कट ऑफ हा खाली येऊ शकतो. तिसऱ्या राऊंडला कट ऑफ वाढेल, कारण की रजिस्ट्रेशन होतात. आलं लक्षात? सो गाईज, यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, क्युरी वगैरे प्रॉब्लेम वगैरे असेल, तुमचा काही विचारायचा असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्याशी डिस्कस करू शकता. इन केस जर तुम्हाला काही विचारायचंच असेल आणि कॉल लागत नसेल तर कमेंटमध्ये तुम्ही बिंदास विचारा, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, काही अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.